मराठा समाजासाठी आरक्षणाचा कायदा आणला, आपण सगळं गुलाल उधळले, ते आता ते काय होईल त्याचं मला माहिती नाही. पण अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की परवा हायकोर्टाने राज्यातील मागासवर्गीय उमेदवारांना न्यायिक सेवामध्ये दिलेल्या वयाची सवलत व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात समावेश करण्यात आलेल्या मराठा उमेदवारांना लागू होऊ शकत नाही असा आदेश माननीय उच्च न्यायालयाने परवा त्या ठिकाणी इकॉनॉमिक्स विकर्स जे आपले हे आहे त्यांना आपल्याला लागू नये अशा पद्धतीचं माननीय हायकोर्टाने निकाल दिलेला आहे. त्याच्याबद्दलचं सरकारने एक स्पष्टीकरण केलं पाहिजे. मोठ्या प्रमाणात उद्रेक लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा एक प्रश्न सुद्धा सरकारने निकाली लावला पाहिजे. आणि अध्यक्ष महाराज, वसई जिल्हा पालघर तालुक्यात पाणीपुरवठा व स्मशानभूमीच्या कामा त्वरित पूर्ण, कारण अध्यक्ष महाराज तिथं हजारो लोक आज मोठं आंदोलन करतात आहे. स्मशानभूमीचा प्रश्न झाला, बिल्डरांनी त्या जमिनी स्मशानभूमीच्या जमिनी ताब्यात घेऊन टाकल्या. पिण्याचं पाणी वसईसारख्या शहरामध्ये पिण्याचं पाणी नाही आणि त्या ठिकाणी हजारो लोक त्या रस्त्यावर उतरलेले आहेत. आणि म्हणून या तीन गोष्टीकडे सरकारने लक्ष घालावं. आणि शेतकऱ्यांचा मुद्दा मी ज्या ठिकाणी मांडलेला आहे, माननीय मुख्यमंत्री बसलेले आहेत, मला वाटतं की त्याच्यामुळे मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे स्थगनवर असं उत्तर द्यायचं नसतं, पण नानाभाऊ प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे आणि विषय महत्वाचा असल्यामुळे तात्काळ त्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत आणि नुकसान भरपाईची जी काही त्या ठिकाणी म्हणजे नुकसानीचा जो तक्ता आहे तो मागवून घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नानाभाऊ आपण स्टँडिंग ऑर्डर्सप्रमाणे तात्काळ मदत करतो, त्यामुळे ती मदत निश्चितपणे करण्यात येईल.
स्थगनवर चर्चा होणार नाही, स्थगनवर चर्चा नाही होणार. ठीक आहे, पुढे जाऊ आता, पुढे जाऊ.
त्याही संदर्भात फक्त आपल्या माहिती करता सांगतो की आता नानाभाऊ, आता आपण आपल्या अडचण अशी आहे की NTPCचं 1000 मेगावॅट आपल्याला जी वीज मिळते ती त्यांच्या काही कारणाने तात्पुरती बंद झालेली आहे, त्यामुळे थोडं डेफिसिट निर्माण झालेलं आहे.
स्थगनवर चर्चा होऊ शकत नाही, चर्चा होऊ शकत नाही.
ती वीज त्यांनी आपल्याला सांगितलं आठवड्याभरात ते रिस्टोअर करतील.